नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 12वी बघा भूगोल विषय आहे, तर भूगोलमधील नकाशा भरणे हे आपण आज बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला अशी सूची तयार करायची आहे. त्यातील पहिलं बघा, ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश हे जुलै 22ला आलेलं आहे आणि 2024ला पण आलेला आहे. तर बघा त्यातील एक बघा इथे ऑस्ट्रेलिया आहे. तर तुम्हाला असं नाव देऊन ही सूची तयार करायची आहे. बघा इथं रेषा वडलेल्या आहेत, तसं तुम्हाला लिहायचं आहे, करायचं आहे. तर बघा आपण पुढील बघूया. 2 बघा, भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश हे ऑगस्ट 2023ला आलेला आहे, हिमालय पर्वत थराचे वाळवंट. तर बघा 2, तर बघा इथे आहे 2, भारत कमी लोकसंख्येचा प्रदेश. त्यातील तिसरं बघा, लोकसंख्या संक्रमण पाचव्या टप्प्यातील 2 देश मार्च 23ला आलेला आहे. बघा स्वीडन आणि फिनलँड. तर बघा 3, बघा इथं आहे 3, स्वीडन आणि फिनलँड. तर बघा त्याला तुम्ही असे करा म्हणजे तुम्हाला ओळखू येईल आणि समजेल सुद्धा की हे स्वीडन आणि फिनलँड दाखवलेलं आहे. त्यातील चौथं बघा, लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील दुसऱ्या टप्प्यातील 2 देश नायजर आणि युगांडा. तर बघा इथं आहे नायजर आणि युगांडा. तर त्याला बघा हे असं केलेलं आहे, डॉट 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 दाखवलेले आहेत बघा इथे. तर विद्यार्थ्यांना आपण हे बोर्डाच्या परीक्षेसाठी उपयुक्त असं बघणार आहोत. 2025ला परीक्षा येणार आहे, त्या परीक्षेसाठी उपयुक्त असे नकाशा भरणे आपण बघत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक झाले पाहिजेत या व्हिडिओसाठी. तर बघा त्यातील पाचवं बघा, सर्वाधिक लोकसंख्येचा देश चीन. तर बघा इथे 5 आहे चीन. तर बघा हे पूर्ण असं तुम्हाला करायचं आहे हे. तर बघा आता पुढील बघूया. 6 बघा, ग्रॅड बँक. तर बघा इथं आहे ही ग्रॅड बँक.
तर बघा सातवं पंपास गवताळ प्रदेश. तर बघा इथं आहे पंपास गवताळ प्रदेश. बघा याला आडव्या लाईन केलेल्या आहेत अशा. तर तुम्हाला ही पूर्ण अशी सूची तयार करायची आहे आणि हे जसे केलेले आहे तसे तयार करायचे आहे आणि यापुढील ही माहिती अशी लिहायची आहे. तर बघा आता आपण पुढील अशा महत्त्वाच्या अशा बोर्डाच्या परीक्षेसाठी उपयुक्त अशा नकाशा भरणे हे बघणार आहोत. तर बघा सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेला देश बांगलादेश. तर बघा इथं आहे बांगलादेश. तर बघा दुसरं बघा पंचमहासरोवराजवळील औद्योगिक क्षेत्र. बघा हे जुलै 22ला आणि 23ला आलेले आहे ऑगस्टला आणि 2024ला सुद्धा आलेला आहे. तर बघा आपण बघूया पंचमहासरोवराजवळील औद्योगिक क्षेत्र. बघा इथं आहे. बघा हे तुम्हाला असं दाखवायचं आहे. तर आता आपण पुढील बघूया. तिसरं बघा सागरी वाहतुकीत क्रांतिकारी बदल करणारा एक कालवा आणि सुएज कालवा, तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र जोडणारा कालवा. बघा सप्टेंबर 21 आणि मार्च 2022ला आलेला आहे आणि 2024ला सुद्धा आलेला आहे मार्च. तर बघा आपण बघूया 3. बघा इथं आहे सुएज कालवा हा आणि इथे असे दाखवलेले आहे. बघा हे तुम्हाला हे दाखवून हे चिन्ह सुद्धा करायचे आहेत, तेव्हा समजेल की इथं आहे म्हणून हे. तर बघा आपण त्या पुढील बघूया. भारतातील एक महत्त्वाचे बंदर मुंबई बंदर 2024ला आलेला आहे. बघा भारतातील एक आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई, भारतातील एक महानगर, भारतातील स्थलांतरित आकर्षण असलेले शहर मुंबई. ऑगस्ट बघा 2023ला पण आलेला आहे. तर बघा आपण बघूया हे 4 बघा. तर बघा इथे 4 आहे, असे मुंबई दाखवलेलं आहे, स्टार केलेला आहे हा, बघू शकता आपण इथे असं दाखवायचं आहे. बघा तुम्हाला हा भारताचा नकाशा आहे आणि इथे दाखवलेला आहे मुंबई स्टारच्या जाग्यावरती.
तर बघा 5, ट्रान्स सायबेरियन रेल्वे मार्ग, दोन खंडादरम्यान वाहतूक करणारा लोहमार्ग बघा मार्च 2023ला आलेला आहे. तर बघा 5, तर बघा इथे आहे 5, बघा हा दाखवलेला आहे हा लोहमार्ग इथून ते इथपर्यंत आहे ट्रान्स सायबेरियन रेल्वे मार्ग. तर बघा आपण पुढील बघूया आता 6वा ऑस्ट्रेलियन पशुपालन आणि 7 डॉगर मत्स्य बँक बघा जुलै 2022 आणि ऑगस्ट 2023 आणि 2024ला पण आलेला आहे. आणि पनामा कालवा हा 2024ला आलेला आहे बघा. तर बघा इथे पनामा कालवा आहे इथे. आणि ऑस्ट्रेलियन पशुपालन 6 बघा ऑस्ट्रेलियन पशुपालन हे बघा इथं आहे, इथं आहे बघा ऑस्ट्रेलियन पशुपालन. तर बघा हे असं दाखवलेलं आहे, तुम्हाला हे दाखवायचं आहे, हे बघू शकता नीट व्यवस्थित. आणि 7 बघा डॉगर बँक मत्स्य क्षेत्र बघा इथं आहे डॉगर बँक मत्स्य क्षेत्र, हे बघा असं दाखवलेलं आहे, तुम्हाला हे सुद्धा करणे गरजेचं आहे. तर बघा आपण पुढील असे बोर्डाच्या परीक्षेसाठी उपयुक्त असे आपण बघणार आहोत नकाशा भरणे. तर बघा भारतातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक असणारे राज्य केरळ, जुलै 2022 आणि आता 2024ला सुद्धा आलेला आहे. तर बघा 1, तर बघा इथे भारताचा नकाशा आहे हा आणि हे केरळ दाखवलेला आहे बघा. हे बघा हे असं केलेलं आहे, एकदम असं दाखवलेलं आहे केरळ. तर बघा त्यात दुसरं बघूया, त्यातील जगातील सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट हे जुलै 22ला आलेलं आहे बोर्डाच्या परीक्षेत. तर बघा 2 इथं दाखवलेलं आहे बघा सहारा वाळवंट, हे बघा हे असं दाखवलेलं आहे. तर बघा 3 जपानमधील एक प्रमुख औद्योगिक शहर टोकियो, हे बघा ऑगस्ट 2023ला आलेलं आहे बोर्डाच्या परीक्षेत. तर बघा 3 बघा इकडे आहे टोकियो.
बघा 4, तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना जोडणारा कालवा पनामा कालवा, ऑगस्ट 2023. बघा 4, हे बघा इथं आहे पनामा कालवा. हे तुम्हाला दाखवायचे आहे. सूची तयार करण्यासाठी हे उपयुक्त आहे, अतिशय महत्त्वाचं असं आहे. बघा हे तुम्हाला दाखवणे गरजेचंच आहे. हा बघा पनामा कालवा इथून असा, सॉरी 5 दुसरा आहे, हे फक्त हे दाखवायचं आहे असं. आणि 5 बघा, दक्षिण अमेरिकेतील पर्वतीय प्रदेश अँडीज पर्वत. तर बघा हा पर्वत आहे, हा पनामा कालवा आहे आणि ह्या अँडीज पर्वत आहे. हा 5 हा असा संपूर्ण दाखवलेला आहे इथपर्यंत, इथून इथपर्यंत. तर बघा 7, उत्तर अमेरिका खंडातील लोकसंख्येचा प्रदेश कॅनडा. तर बघा इथं दाखवलेला आहे हा कॅनडा. तर बघा 8, ऑस्ट्रेलियातील पर्यटन केंद्र सिडनी 2023ला आलेला आहे बघा. तर बघा इथं आहे 8, सिडनी दाखवलेला आहे इथं ऑस्ट्रेलियातील, हा ऑस्ट्रेलिया आहे. तर बघा नीट व्यवस्थित असं तुम्हाला दाखवायचं आहे. बघा हे असं जसं केलेलं आहे तसं व्यवस्थित असा नकाशा भरायचा आहे. तर विद्यार्थ्यांना आपण बघत आहोत की बोर्डाच्या परीक्षेसाठी आलेले नकाशा भरणे. तर बघा आपण पुढील बघूया. 1 मिलान. तर बघा इथं आहे मिलान, हा डॉट करून दाखवलेला आहे बघा इथं मिलान. त्यातील दुसरं बघा लाडघर. तर बघा इथं आहे लाडघर, इथं असा बॉक्स केलेला आहे बघा हे लाडघर. तर बघा पुढील आता तिसरं बघा ट्रान्स एडियन लोहमार्ग, ट्रान्स एडियन लोहमार्ग. तर बघा इथं आहे 3 ट्रान्स एडियन लोहमार्ग इथं आहे बघा 3. त्यातील चौथं बघा कॅप ऑफ गुड होप. तर बघा इथं आहे कॅप ऑफ गुड होप.
कसं डॉट डॉटने दाखवलेलं आहे बघा, हे संपूर्ण असं, हे इथून इथपर्यंत असं. तर 5 बघा, नैऋत्य अटलांटिक मासेमारी क्षेत्र. तर बघा इथे आहे नैऋत्य अटलांटिक मासेमारी क्षेत्र, हे बघा इथे. तर बघा 6, कॅनडातील सूचीपर्णी वनक्षेत्र. तर बघा इथे आहे कॅनडातील सूचीपर्णी वनक्षेत्र, हे 6, हे हा कॅनडा आहे आणि इथपर्यंत असा हे दाखवलेलं आहे बघा. अशा रेषा दिलेल्या आहेत, तुम्हाला पण हे करणे गरजेचं आहे. बघा 7, जपानमधील औद्योगिक क्षेत्र टोकियो योकोहामा. तर बघा इथं आहे टोकियो योकोहामा, हे बघा हे इथं दाखवलेलं आहे असं छोटंसं. तर चला आपण पुढील बघूया. तर बघा पहिला बघा, यातील लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील तिसऱ्या टप्प्यातील कोणतेही एक देश दाखवायचा आहे तुम्हाला, भारत. तर बघा इथे भारत आहे, आपले सगळे असे डॉट डॉट दाखवलेले आहेत बघा, हा भारत. 2, जोहान्सबर्ग ते लंडन हवाई मार्ग. हे बघा जोहान्सबर्ग ते लंडन हवाई मार्ग, बघा असं खून केलेले आहे, हा बाण दाखवलेला आहे असा इथून इथून ते असा इथपर्यंत. त्यातील तिसरं बघा, खनिज तेल उत्पादन व निर्यातीत अग्रेसर देश सौदी अरेबिया. तर बघा इथं दाखवलेला आहे हा 3, सौदी अरेबिया इथं आहे. 4 बघा, सिंगापूर बंदर. हे बघा इथं आहे सिंगापूर बंदर, हे स्टारने दाखवलेलं आहे बघा सिंगापूर. सूची पण तयार करायची आहे तुम्हाला, अतिशय व्यवस्थित अशी दिलेली आहे तशी करायची आहे. 5 बघा, स्थलांतरांना आकर्षण असणारा जगातील कोणताही एक देश संयुक्त संस्थाने. 5 बघा, तर बघा इथं आहे संयुक्त संस्थाने, हे असं केलेलं आहे बघा, डॉट डॉट उभे डॉट डॉट दिलेले आहेत पावसागत, हे तुम्हाला दाखवायचं आहे. तर बघा 6, स्टेपी गवताळ प्रदेश. तर बघा हा स्टेपी गवताळ प्रदेश हा दाखवलेला आहे असा.
तर 7 बघा, ऑस्ट्रेलियातील औद्योगिक प्रदेश. तर बघा हा ऑस्ट्रेलिया आहे आणि हा त्यातील हा उभ्या रेषा केलेल्या आहेत बघा आता तो ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेश. तर विद्यार्थ्यांना आपण बघत आहोत बोर्डाच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असं नकाशा भरणे. तर तुम्ही नीट व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला नीट समजेल की कुठे नकाशा कुठे भरायचा आहे. तर बघा त्यातील पुढील आपण बघूया एक हूर औद्योगिक प्रदेश. तर बघा इथं आहे हूर. तर 2 बघा, चहा निर्यात करणारा देश श्रीलंका. हे बघा इथं आहे आपल्या भारताच्या एकदम शेवटचं टोक आहे हे श्रीलंका. बघा नीट व्यवस्थित बघा. तर 3 बघा, अमेरिकेतील कोणतेही महाकाय नगर न्यूयॉर्क. तर बघा इथं आहे न्यूयॉर्क, बघा दाखवलेलं आहे असे हे न्यूयॉर्क. तर 4 बघा, सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा देश संयुक्त अरब अमिरात. तर बघा इथंच आहे हे 4 बघा इथं दाखवलेलं आहे बरोबर, ही खूण केलेली संयुक्त अरब अमिरात. 5 बघा, दुग्धजन्य पदार्थ निर्यात करणारे दक्षिण गोलार्धातील देश न्यूझीलंड. तर बघा इथे एकदम आहे, हा ऑस्ट्रेलिया आहे आणि ऑस्ट्रेलियाच्या इथे खाली बघा हे दाखवलेलं आहे न्यूझीलंड. तर बघा 6, मुंबईतील हायतेल क्षेत्र. तर बघा इथं मुंबई आहे, हा आपला भारत देश आणि इथं दाखवलेलं आहे बघा मुंबई हायतेल क्षेत्र हे 6. 7 बघा, वनकटाई क्षेत्र. तर बघा इथं आहे वनकटाई क्षेत्र असं दाखवलेलं आहे बघा, इथे एक डॉट इथे इथे असं. 8 बघा, कॉफी उत्पादनात अग्रेसर देश ब्राझील. तर बघा इथं दाखवलेलं आहे ब्राझील.
असं तुम्हाला दाखवायचं आहे. बघा, हे असाच नकाशा भरायला आपण शिकायचं आहे. तर त्यातील पुढील बघा, प्रेरी प्रदेश आणि उत्तर अमेरिकेतील गहू उत्पादक प्रदेश. हा बघा इथं प्रेरी प्रदेश आहे हा. तर दुसरं बघा, मुंबई पुणे औद्योगिक पट्टा. तर बघा इथं आहे मुंबई औद्योगिक पुणे औद्योगिक पट्टा, मुंबई पुणे औद्योगिक पट्टा, इथे 2 बघा. तर 3 बघा, दक्षिण अमेरिकेतील तेल उत्पादनात अग्रेसर देश व्हेनेझुएला. हे बघा इथं आहे व्हेनेझुएला. 4 बघा, जगातील सर्वाधिक कोळसा निर्यात करणारा देश ऑस्ट्रेलिया. जगातील सर्वाधिक बॉक्साईट उत्पन्न करणारा देश ऑस्ट्रेलिया. जगातील सर्वाधिक लोकर उत्पादन करणारा देश ऑस्ट्रेलिया. तर बघा तुम्ही हा ऑस्ट्रेलिया इथं लक्षातच ठेवायचा आहे. बघा हा इथं दाखवलेला आहे बघा ऑस्ट्रेलिया. तर पूर्णच हे करून टाकायचं त्याला आणि सूची तयार करायची की तुम्ही कसं दाखवलेलं आहे त्याची. तर बघा 5 अटलांटिक, उत्तर अटलांटिक सागरी मार्ग आणि 6 सुएज कालवा मार्ग. 5 बघूया आपण, उत्तर अटलांटिक. तर बघा इथं उत्तर अटलांटिक 6 सागरी मार्ग, उत्तर अटलांटिक बघा हा असाच दाखवलेला आहे इथपर्यंत. त्यानंतर सुएज कालवा मार्ग 6 बघा इथं दाखवलेला आहे सुएज कालवा मार्ग हा 6. त्यानंतर 7 बघा, ग्रीन टी उत्पादक देश जपान. आशिया खंडातील औद्योगिकरणास अग्रेसर देश जपान. तर बघा इथं आहे जपान, हे बघा जपान इथं दाखवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर नकाशा भरायला शिकला तर तुम्हाला 6 मार्क पक्की मिळणार आहेत. तर बघा 1, जगातील सर्वात जास्त आयुर्मान असणारा देश जपान. तर बघा इथं आहे जपान 1, इथे बघा जपान. आणि 2 बघा, स्थिरावलेला वयरचना असलेला देश नॉर्वे. बघा इथं आहे नॉर्वे. 3 बघा, रॉकी पर्वतीय प्रदेश. हा बघा इथं आहे रॉकी पर्वतीय प्रदेश हा.
4, विस्तारलेला वयरचना असलेला देश भारत, हा भारत. 5 बघा, दक्षिण आफ्रिकेतील एक औद्योगिक क्षेत्र किंबर्ले. हा बघा 2024ला आलेला आहे बोर्डाच्या परीक्षेला. 5 बघा, इथं बघा किंबर्ले. तर 6 बघा, आफ्रिकेतील नाईल खोरे विकसित प्रदेश आणि नाईल नदीचे खोरे जुलै 2022ला आलेला आहे बघा. 6 बघा, हे बघा इथं आहे नाईल नदीचे खोरे 6. तर 7 बघा, ऑस्ट्रेलियातील विरळ लोकसंख्येचा प्रदेश. तर बघा इथं ऑस्ट्रेलियातील विरळ लोकसंख्येचा प्रदेश. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण असे हे नकाशा भरणे बघितलेलं आहे. बोर्डाच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत 6पैकी 6 मार्क मिळवून देणारा असा हा प्रश्न आहे की जगाच्या नकाशामध्ये पुढील बाबी चिन्हाच्या साहाय्याने दाखवा आणि सूची तयार करा असा प्रश्न येतो. त्यामध्ये तुम्हाला हा पैकीची पैकी गुण मिळवून देणारा हा प्रश्न आहे. तर तुम्ही नक्की याचा सराव करा आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना.